मित्रांनो, मूळव्याध म्हटलं की हा खूपच जास्त त्रासदायक असा आजार आहे. रोज भरपूर पेशंट पाईल्सचे म्हणजेच मूळव्याधचे, फिशरचे, फिस्चुलाचे मी बघत असतो. tongase homeopathyमध्ये आम्ही बऱ्याच रुग्णांना बिना ऑपरेशनसुद्धा दुरुस्त करतो. विषय असा असतो मित्रांनो, बऱ्याच लोकांना मूळव्याध म्हणजे काय हे सुद्धा माहिती नसते. पहिल्यांदा जेव्हा हे दुखणं सुरू होतं त्यावेळी त्यांचं सगळं आयुष्य विस्कटून जातं. बऱ्याच रुग्णांना बसताना त्रास होतो, दुखायला लागतं, त्यांना बसता येत नाही, गाडी चालवताना चालवता येत नाही, लॅट्रिनच्या जागेवरती गाठसारखा मोसासारखा भाग निर्माण होतो, कधीकधी खूप जास्त रक्तस्राव होतो आणि मग त्यांना समजत नाही की काय करावं, काय करू नये, खरंच हा आजार कशा प्रकारचा आहे आणि काय खरंच या आजाराला पूर्णपणे बिना ऑपरेशनसुद्धा दुरुस्त केल्या जाऊ शकतं. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तीन अशा महत्त्वाच्या गोष्टीबद्दल सांगणार आहे. जर तुम्ही ह्या खाणं टाळल्या, बंद केल्या तर मूळव्याध तुम्हाला नक्कीच होणार नाही किंवा तुम्हाला जर आधीपासून हा त्रास असेल तर यातून बरं व्हायला सुद्धा तुम्हाला मदत होईल. नमस्कार, मी डॉक्टर शीतल टोंगसे खूप खूप स्वागत करतो आहे डॉक्टर tongase homeopathyमध्ये. आपण पुढे जाऊया यापूर्वी एक छोटंसं काम करा. खाली बटन आहे, या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण तुमच्या कामाचे आणि अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. सगळ्यात पहिले आपण हे समजून घेतलं पाहिजे की मूळव्याध म्हणजे नेमकं आहे काय, मूळव्याध म्हणतात कशाला. हे बघा, या मॉडेलमध्ये तुमच्या लक्षात येईल. मूळव्याध म्हणजे काय? मूळव्याध म्हणजे गुदाच्या भागावरील ज्या नसा असतात त्यावरती सुजन येणे. हे बघा, दिसतंय तुम्हाला इथे स्वेलिंग येते. ही जी नस असते ही सुजते, फुगते, मोठी होते, त्या नसांवरती ताण येतो आणि त्यामुळे अशा पद्धतीची गाठ लॅट्रिनच्या जागेवरती निर्माण होते. आता ही जर फुटली तर कधी कधी रक्तस्राव होते, ब्लड तिथनं निघतं, कधी कधी खूप जास्त वेदना असतात, दुखायला लागतं, कधी कधी लॅट्रिनच्या आसपासच्या एरियामध्ये खाजसुद्धा सुटते, जळजळ होते, आग होते आणि बसायला सुद्धा कठीण होते. मूळव्याध मुख्यतः दोन प्रकारचे असतात. एक असतो आंतरिक मूळव्याध, म्हणजे आतमध्ये असणारा पाइल्स, ज्याला काही लोक बवासीर सुद्धा म्हणतात. आतमध्ये आतमधल्या साईडला जेव्हा हे मूळव्याधची गाठ निर्माण होते, ही आपल्याला बाहेरून दिसणार नाही पण ती आतमध्ये असते, त्याला म्हणतात आंतरिक म्हणजेच इंटरनल हेमोरॉइड्स. दुसरा जो प्रकार असतो तो असतो बाह्य मूळव्याध, म्हणजे बाहेरच्या लॅट्रिनच्या जागेवरती बाहेर. तुम्हाला कधी कधी हाताला सुद्धा ही गाठ लागू शकते, यालाच आपण म्हणतो एक्सटर्नल हिमोरॉइड. आता तुमच्या मनात प्रश्न निर्माण होईल, ही गाठ आली कशामुळे, हा मूळव्याध होतो का बरं आणि मलाच हा त्रास का झाला? चला तर मग जाणून घेऊया. आता तुमच्या मनात सगळ्यात मोठा प्रश्न असा येईल की हा मूळव्याध मला का झाला? तर लक्षात ठेवा, मूळव्याध होण्याचं सगळ्यात मुख्य कारण म्हणजे चुकीची सवय आणि चुकीचं खानपान, म्हणजेच आपल्या जीवनशैलीतील चुका. आणि म्हणूनच आता आपण बघणार आहोत अशा तीन गोष्टी ज्या तुम्ही टाळल्या पाहिजे आणि ह्या गोष्टी जर तुम्ही टाळल्या तर मूळव्याधापासून तुम्ही नक्कीच वाचू शकता आणि जर तुम्हाला मूळव्याधीचा त्रास असेल तर तो सुद्धा लवकरात लवकर बरा होण्यास मदत होते. सगळ्यात मुख्य आणि पहिलं कारण आहे तेलकट, मसालेदार आणि तळलेलं जेवण. होय, तळणाचं, मसालेदार ह्या गोष्टी जर तुम्ही खाल्ल्यात, जास्त प्रमाणात जर तुम्ही खाल्ल्यात तर तुमच्या पाचनशक्तीवरती यामुळे ताण निर्माण होतो. आपलं जे पचन असते ते बिघडून जाते. आपल्याला कब्ज व्हायला लागते, ज्याला आपण कन्स्टिपेशन असं म्हणतो, म्हणजे लॅट्रिन तुमची हार्ड व्हायला लागते. आणि हा कब्ज जो आहे, जे कन्स्टिपेशन आहे, हेच खरं आणि सगळ्यात मुख्य कारण आहे, हेच मूळ आहे मूळव्याधीचं. इथूनच तुमच्या पाईल्सची सुरुवात होते. कन्स्टिपेशन झालं म्हणजे काय होते, तुम्ही टॉयलेटच्या जागेवरती जोर लावायला लागता. जेव्हा तुम्ही शौचाला जाता तेव्हा प्रेशर लावता आणि त्यामुळे लॅट्रिनच्या जागेवर ज्या नसा असतात तिथे प्रेशर निर्माण होते आणि या प्रेशरमुळेच हा कोंब निर्माण व्हायला लागतो. दुसरं याचं मुख्य कारण असते प्रोसेस फूड आणि पॅक बंद पदार्थ. आजकाल आपण बघतोय लोकांना खूप जास्त ह्या गोष्टींची सवय लागत चालली आहे. चिप्स आहेत, बिस्किट्स आहेत, नूडल्स आहेत, ह्या सगळ्या फॅन्सी दिसणाऱ्या, पाहायला अट्रॅक्टिव्ह वाटणाऱ्या आणि हव्या हव्याशा वाटणाऱ्या ज्या प्रोसेस फूड्स असतात, हे आपल्याला त्यामध्ये फायबर्स कमी असतात आणि यामुळे तुमची पाचन प्रणाली बिघडते, शौच जे असते ते हार्ड होते आणि परत कब्ज किंवा कन्स्टिपेशन झाल्यामुळे लॅट्रिनच्या जागेवरती प्रेशर निर्माण होते आणि त्यामुळेच मूळव्याध किंवा फिशर, पाइल्स किंवा फिशर जन्माला येतो. मग आता प्रश्न असा आहे की आता खायचं काय? तर लक्षात ठेवा, ताजे फळं, फळं जास्तीत जास्त तुम्ही खायला पाहिजे. पालेभाज्या, हिरव्या पालेभाज्या, ग्रीन व्हेजिटेबल्स हे जास्तीत जास्त तुम्ही खाल्ले पाहिजे. आणि लक्षात ठेवा, घरचं जेवणच सर्वात उत्तम असतं आणि म्हणून घरचं जेवणच तुम्ही केलं पाहिजे, बाहेर जेवणाच्या सवयी टाळल्या पाहिजे. तिसरा मुख्य घटक आहे जास्त गोड आणि साखरयुक्त पदार्थ. ज्या पदार्थांमध्ये साखरेचं प्रमाण जास्त असते, तुम्हाला माहिती आहे त्यांनी तुमचं वजन तर डेफिनेटली वाढेल, पण तुमचं पचनसुद्धा बिघडते आणि यामुळे तुम्हाला पाईल्सचा त्रास सुरू होऊ शकतो. आपण बघतोच बाजारामध्ये सॉफ्ट ड्रिंक्स, मिठाई, ज्यूस या सगळ्या गोष्टींमध्ये साखरेचं प्रमाण खूप जास्त असते, जे तुमच्या आतड्यांवरती ताण निर्माण करतं. आता तुम्ही म्हणाल आम्हाला गोड खायची खूप इच्छा होते, तर मग काय करायचं? तर बघा, गोड खायची जर इच्छा झाली तर फळं जास्तीत जास्त खा. तुम्ही मध किंवा गावरानी गुळाचा सुद्धा वापर करू शकता, पण पॅकेटचं गोड तुम्ही टाळलंच पाहिजे. आता मी तुम्हाला सांगणार आहे काही महत्त्वाच्या टिप्स, पण त्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर पाइल्स, फिशर किंवा fistula असा कुठल्याही प्रकारचा त्रास असेल तर तुम्ही सुद्धा बिना ऑपरेशन दुरुस्त होऊ शकता. आमची एक्सपर्ट डॉक्टरची टीम आहे, तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, आमची कन्सल्टेशन बुक करू शकता, आम्हाला व्हॉट्सॲपसुद्धा तुम्ही करू शकता. मी खाली नंबर दिला आहे, त्यावरती तुम्ही फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता, किंवा तुम्ही तुमच्या जवळपासच्या कुठल्याही एक्सपर्ट होमिओपॅथिक डॉक्टरांना दाखवा, निदान करा आणि त्याप्रमाणे ट्रीटमेंट तुम्ही करू शकता. चला जाणून घेऊया काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या पाईल्समध्ये तुम्हाला माहितीच असल्या पाहिजे. नंबर एक, भरपूर पाणी प्या. बऱ्याचदा असं होतं की आपण कामाच्या गडबडीत पाणी प्यायला विसरतो. लक्षात ठेवा, पाणी हे शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यासाठी मदत करतं. तुमचं पाचन यामुळे सुधारतं आणि कब्जची समस्या तुम्हाला होत नाही.
नंबर दोन, फायबरयुक्त पदार्थ जास्तीत जास्त तुम्ही खाल्ले पाहिजे, जसे oats, chia seeds, fruits, vegetables हे जास्तीत जास्त खा, ज्यामुळे तुमचं पाचन चांगलं होईल, तुम्हाला हार्ड टॉयलेट होणार नाही आणि पाइल्स आणि फिशर जसा जो त्रास आहे तो सुद्धा तुम्हाला होणार नाही किंवा असेल तर लवकर बरा होईल. ह्या सगळ्या टिपमधून कुठली टिप तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे असं तुम्हाला वाटते, मला कमेंट जरूर करा. मी पण तुमच्या कमेंटच्या प्रतीक्षेत राहील. आणि हो, हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत, आपल्या कुटुंबियांपर्यंत अवश्य पोहोचवा, त्यांनासुद्धा या व्हिडिओची आवश्यकता असू शकते. तर मित्रांनो, हसत जगा, प्रेमानं वागा आणि आपल्या लोकांची मनापासून काळजी घ्या. धन्यवाद.